नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक प्रोग्राम लागलेला आहे आणि आता निवडणुकीसाठी सर्व शिक्षकांची नेमणूकसुद्धा झालेली आहे. तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये झालेले काही महत्त्वपूर्ण बदल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस निवडणुकीत झालेले महत्त्वाचे बदल काय आहेत बघा. अनुपस्थित मतदार A V S C, A V P D, A V S, A V C O म्हणजे काही अपंग काही वोटर असतील तर त्यासाठी टपाली मतदान ही प्रक्रिया आता होणार आहे. टपाली मतदान होणार आहे. निवडणूक कर्तव्यावर अधिकारी कर्मचारी टपाली मतदानासाठी सुविधा केंद्र फॅसिलिटेशन सेंटर एक उपलब्ध होणार आहे. क्षेत्रीय अधिकारीसाठी अहवाल एक, अहवाल अहवाल व्ही एम टू, अहवाल V M three, photo voter slip, photo voter slip ऐवजी वोटर सूचना स्लिप, अंध व्यक्तीसाठी ब्रेल लिपीतील A V A V I S accessibly accessible voter information slip, चिन्हांकित मतदार यादी मतदार नोंदणी अधिकारी व प्राधिकृत अधिकारी यांनी प्रमाणित केलेल्या असतील. मतदार यादीच्या एका प्रतीवर वरच्या बाजूवर निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी यांनी सही केलेले जोडपत्र चारमधील प्रमाणपत्र. गुलाबी कागदी मोहर तसेच हिरवी कागदी मोहरमध्ये बदल. मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी पट्टीसील ए बी सी डी आवश्यकता नाही, हे बदल आहेत. अभिरूप मतदानाच्या वेळी व्ही व्ही पॅटमधून निघालेल्या सात चाचणी चिठ्ठ्या देखील मॉकपोलच्या पन्नास चिठ्ठ्या सोबत काळ्या लिफाफ्यात सीलबंद करणं आवश्यक. म्हणजे एकूण आता आपल्याला सात चिठ्ठ्या ज्या आधी पडतात त्या आणि नंतर आपण पन्नास मार्कपोलसाठी मॉकपोलसाठी जे मतदान करतो त्या पन्नास चिठ्ठ्या, अशा सत्तावन्न चिठ्ठ्या आपल्याला आता सीलबंद करायच्या आहेत. प्रत्यक्ष मतदान दरम्यान सी यू किंवा व्ही व्ही पॅट बॅटरी सदोष झाल्यास बदलता येणार बदलता येणार. मतदान साहित्य संकलनमध्ये बदल. नवीन प्रकारे सहा पॉकेट कलर कोडसह संकलित होणार. मतदान सुरू करताना मतदान अधिकारी दोन कडील मतदार नोंदवहीत नमुना सतरामध्ये केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी करून नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचं आढळलं अशा अशी नोंद करणं आणि सही करणं गरजेचं आहे. मतदान केंद्राध्यक्ष व सूक्ष्म निरीक्षक मतदान केंद्रातील ध्वनिरहित सायलेंट मोड मोबाईल वापरण्यास परवानगी आहे. म्हणजे मोबाईल आपल्याला सायलेंट मोडवर वापरता येईल. आवा मोबाईलचा आवाज आपल्याला मतदान केंद्रात होता कामा नये. मतदान केंद्राला भेट देणारे अभ्यागतसाठी व्हिजिट शीट नमुना केंद्राध्यक्ष दैनंदिनमध्ये तपशील देणं आवश्यक. मुद्दा एकोणीस ब. विधानसभा मतदारसंघातील कोणताही मतदार त्या मतदारसंघात मतदान प्रतिनिधी म्हणून नेमणुकीस पात्र. ग्रामपंचायत प्रधान, सरपंच, पंचायत सदस्य, परि परिषद सदस्य, महानगरपालिका सदस्य मतदान प्रतिनिधी राहू शकतात.
सर्व अतिसंवेदनशील मतदान केंद्र व असुरक्ष असुरक्षित मतदान केंद्र, एकूण मतदान केंद्राचे किमान पन्नास टक्के यापैकी जे अधिक असेल तिथं वेबकास्टिंग करण्यात येईल, म्हणजे तिथं व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येईल. मतदान पथक यांना देण्यात येणाऱ्या साहित्यास विविध नमुने बुकलेट स्वरूपात देण्यात येतील. बुकलेट स्वरूपात आता साहित्य मिळेल. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी छाननीत मतदार नोंदवही नमुना सतरामधील शेरा व तिसरा रकान्यातील ओळखपत्र किंवा इतर पुरावे नमूद केलेबाबत तपासणी होईल. तर बघा, अशा प्रकारे हे काही महत्त्वाचे बदल आता या निवडणुकीत होणार आहे. ते बदल बदल आपल्याला समजून समजणं गरजेचं आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.